नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी गुणोत्तर प्रमाण अकरावे प्रकरण या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहोत. ठीक आहे, आज आपण सरावसंच अठ्ठावीस या ठिकाणी सोडवणार आहे. जर तुम्हाला इयत्ता सहावीचे जे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले प्रकरण आहेत किंवा धडे आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग बघूया आजचा सरावसंच अठ्ठावीस आणि त्यातला जो पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, काय दिलाय बघा, खालील प्रत्येक उदाहरणात पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण काढा. ठीक आहे, प्रमाण काढायचं म्हणजे काय करायचं, जर तुम्हाला दोन संख्या दिल्या असतील तर त्या काय करायच्या, तुम्ही पहिल्या भागाकारात लिहून घ्यायच्या. ठीक आहे, आणि त्या दोन्ही संख्या ज्या आहेत त्या एकाच टेबलमध्ये आहेत का ते चेक करायचं. जर असतील तर काय करणार आहे तुम्ही, त्या संख्येने त्याला भाग घालवणार आणि ते जे उत्तर येणार आहे त्यालाच आपण संक्षिप्त रूप असं म्हणतो. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकाराची गरज लागेल आणि जर तो तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण आपला गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये आपण गणिताचा पाया असणारी जी गणित आहेत ते तिथं सोडवलेली आहेत. जसं की आडवा भागाकार कसा करायचा, दशांश अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी, गुणाकार, चिन्हांचे नियम, हे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता बघा यातला पहिला प्रश्न आहे चोवीस आणि सव्वीस. ठीक आहे, आता इथं सांगताना काय सांगितलं होतं बघा, पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी, पहिल्या संख्या कोणती आपली चोवीस, म्हणून आपण काय लिहिणार आहे चोवीस वरती लिहिणार आहे आणि खाली काय लिहिणार आहे म्हणजे छेदात काय लिहिणार आहे आपण छप्पन लिहिणार आहे. बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा चोवीस आणि छप्पन या दोघांचा जर विचार केला तर हे दोन्ही नंबर कोणत्या पाड्यात येतात, तर आठच्या पाड्यात येतात. बघा आठ त्रिक चोवीस, आठी साती छप्पन्न. म्हणून आपण काय करणार आहे तर छेदाला आणि अंशाला एकाच नंबरनी भाग घालवणार आहे. म्हणजेच काय करणार आहे बघा इथं चोवीस भागिले छप्पन भागिले चोवीसला कितीने भाग घालवला आठ ने घालवला, छप्पनला कितीने घालवला आठ ने घालवला. जर तुम्हाला मोठ्या संख्यांचे टेबल येत नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या संख्येनेही डिवाइड करत गेला तरीही चालतं. जसं की आता इथं बघा एकक स्थानी चार आहे, एकक स्थानी सहा आहे, पहिल्यांदा दोन निघाला, भाग घालवून येणार उत्तर चेक करा आणि त्याच्यानंतर ठरवा पुढच्या संख्येने कुठल्या संख्येने भाग घालवायचं. आता इथं एट हा सोपा नंबर आहे जो टेबल सगळ्यांनाच येतो, त्यामुळे एटनी म्हणजेच आठनी काय करणार आहे आपण या दोन्ही नंबरला काय करणार आहे भाग घालवला. तर आता बघा आठचा पाढा चोवीस येईपर्यंत म्हणायचंय, आठ त्रिक चोवीस, म्हणून वरचं उत्तर काय असणार आहे आपलं तीन असणार आहे आणि आठी साती छप्पन्न म्हणून खाली काय असणार आहे आपले तीनशे सात हे उत्तर आलेलं आहे. बरोबर आहे.
आता पुढचा नंबर, पुढचा बघा, पहिली संख्या कुठली आहे त्रेसष्ट छेद दुसरी संख्या कुठली आहे एकोणपन्नास, म्हणजे त्रेसष्ट छेद एकोणपन्नास. आता हे दोन्ही नंबर कुठल्या पाड्यात आहेत बघा, तर सातच्या. ठीक आहे, साती साती एकोणपन्नास आणि सात नव्वे त्रेसष्ट, म्हणून ह्या दोन्ही संख्येला काय करणार आहे आपण, तर सातनी भाग घालवणार. म्हणजेच बघा सातचा पाडा त्रेसष्ट येईपर्यंत म्हणायचंय. एक लक्षात घ्या की न्यूमरेटर म्हणजे अंशात आणि भागाकारात म्हणजे छेदात दोन्ही पहिले एकच नंबर असला पाहिजे, एकाच नंबरने आपल्याला भाग घालवायचा आहे, ना की वरती वेगळा नंबर घ्यायचा आणि खालती वेगळा नंबर घ्यायचा नाही. तर काय करायचं इथं आपल्याला वरती जर सात न भाग घालवला तर खाली पण त्या संख्येला सातनीच भाग घालवायचा आहे. अशीच संख्या शोधायची आहे ज्या संख्येच्या पाड्यात ह्या दोन्ही संख्या असल्या पाहिजेत, बरोबर आहे. म्हणजे सात किती आले बघा, सात नव्वे त्रेसष्ट झाले आणि साती साती एकोणपन्नास. आता नऊ आणि सातला कोणत्या संख्येनं भाग जातो का, तर नाही जात, म्हणजे हे जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, नऊ छेद सात असणार आहे, बरोबर आहे. आता पुढचं बावन्न आणि पासष्ट, ठीक आहे, तर या ठिकाणी बघा बावन्न छेद पासष्ट. आता बावन्न आणि पासष्ट कोणत्या नंबरमध्ये आहेत बघा, तर या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी पंचवीस ते तीस पर्यंत पाढे पाठ असणं गरजेचंच आहे. ठीक आहे, आता इथं तेराच्या पाड्यात आहे त्यामुळे इथं घेतलं तेरा, इथं पण तेरा, का तर तेरा चौक बावन्न आणि तेरा पाची पासष्ट, म्हणून काय घेतलं दोन्ही न्यूमरेटर म्हणजे छेदात आणि छेदात आणि अंशात दोघांना काय केलं तेरानी भाग घालवला, म्हणजेच काय आलं तेरा चौक बावन्न म्हणून चार आले आणि तेरा पाची पासष्ट म्हणून पाच आले, म्हणजेच उत्तर आलं आपलं चार छेद पाच. पुढचा म्हणजे चौथा प्रश्न बघा या ठिकाणी चौऱ्याऐंशी भागिले साठ दिलेला आहे, म्हणजेच पहिल्यांदा लिहून घ्या चौऱ्याऐंशी भागिले साठ. आता चौऱ्याऐंशी आणि साठ हा कोणत्या पाड्यात येणाऱ्या संख्या आहेत, तर बाराच्या पाड्यात या दोन्ही संख्या येतात, म्हणून बारा किती येतात बारीसाठी चौऱ्याऐंशी आणि बारा पंचे साठ, म्हणून आपण या दोन संख्येला बारानी भाग घालवू शकतो. ठीक आहे, म्हणजेच काय आले बघा या ठिकाणी, तर बारीसाठी चौऱ्याऐंशी आणि बारा पंचे साठ. इन केस म्हणजे जर तुम्हाला ही मेथड म्हणजे डायरेक्ट मोठ्या टेबलनी भाग घालवता येत नसेल तर त्यावेळेला काय करायचंय, तर बघा किंवा दुसरी पद्धत सांगते मी इथं तुम्हाला. इथं आहे आपला चौऱ्याऐंशी भागिले साठ. ठीक आहे, आता चौऱ्याऐंशी आणि साठ यांचा विचार केला तर एकक स्थानाला बघा इथं चार आहे आणि इथं काय आहे शून्य आहे, बरोबर आहे. म्हणजेच चारला आणि शून्यला भाग कशाने जातो तर दोननी जातो, म्हणून छोट्या छोट्या संख्येने तुम्ही जर भाग घालवत गेला तरीही तुम्हाला उत्तर येणार आहे. तर दोन्ही भाग घालवला तरी त्याला बेचोक आठ बेदोनी चार, बरोबर आहे. खाली काय आले आपले बेत्रिक सहा बेशून्य शून्य, बरोबर आहे. आता इथं बघा बेचाळीस आणि तीस आहे. आता तरी तुम्हाला छोटी संख्या माहित असेल ज्यांनी काय होईल या संख्येला भाग होईल. साई पंचे तीस, साई सत्ते बेचाळीस, त्यामुळे इथं काय करू शकतो आपण सहानी भाग घालवू शकतो. म्हणजे बघा साई सत्ते बेचाळीस आणि साई पंचे तीस म्हणजे सातशे पाच. या पद्धतीने केला तरी चालेल किंवा या पद्धतीनेही केला तरी चालेल. ठीक आहे. आता पुढचं बघा, पुढचं काय दिलेलं आहे आपल्याला पस्तीस भागिले पासष्ट दिले, बरोबर आहे. आता पस्तीस भागिले पासष्ट कशाच्या टेबलमध्ये आहे तर नाही माहित आपल्याला, बरोबर आहे, कारण दोन्ही संख्या एकाच पाड्यात आहेत का नाही. तर आपण काय करू शकतो, एकक स्थानाला पाच आणि पाच आहे त्यामुळे या दोन्ही संख्येला पाचनी भाग घालवला. तर बघा पाच सत्ते पस्तीस म्हणजे सात आले आणि पासष्टला भाग घालवला पाचनं. जर तुम्हाला या ठिकाणी येत नसेल तर तुम्ही रफ वर्कमध्ये असा भाग घालून इथं डायरेक्ट उत्तर लिहिलं तरी चालतं. म्हणजे तिथे बघा पाच एके पाच, बरोबर, एक राहिले, पाच त्रिक पंधरा, तेरा. ठीक आहे, कसं आलंय ते एकदा सांगते तुम्हाला. इथं आले पासष्ट, इथं पाच, पाच एके पाच, एक राहिले, वरचे पाच घेतले, पाच त्रिक पंधरा म्हणून आले शून्य, उत्तर तेरा. ठीक आहे, हे आहे आपलं रफ वर्क, ते तुम्ही बॅक साईडला करू शकता पेजच्या किंवा लाईन ड्रॉ करून साईडलाही करू शकता. ठीक आहे, म्हणजे उत्तर आलं आपले सातशे तेरा. पुढचं गणित आहे आपलं एकशे एकवीस आणि नव्याण्णव. ठीक आहे, आता बघा एकशे एकवीस हा काय आहे अकराचा वर्ग आहे आणि नव्याण्णव अकराच्या पाड्यात आहे, त्यामुळे एकशे एकवीस भागिले नव्याण्णवला काय केलं तर अकरानी भाग घालवला तर अकरा अकरा एके अकरा, एक राहिले, अकरा एके अकरा, म्हणजे अकरा गुणिले अकरा किती असतात एकशे एकवीस येतात, त्यामुळे अकरा आले आणि अकरा नव्वे नव्याण्णव आणि अकरा आणि नऊला कोणत्या संख्येनं भाग जात नाही, त्यामुळे तो उत्तर काय असणार आहे अकराचे नऊच असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं बघा तुम्ही मला सांगा सोळा आणि बारा यांचे संक्षिप्त रूप किंवा आपल्याला असलेले प्रमाण जे आहे ते काय येईल ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही समजेल हा तुम्हाला पहिला प्रश्न योग्य पद्धतीने समजला आहे. ठीक आहे, तर आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या जो सराव संच आहे यामध्ये प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं आहे, म्हणजे प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे, सोडवायचं तर सेमच पद्धतीने आहे आपल्याला, बरोबर आहे. त्यामुळे प्रत्येक गणित स्किप न करता व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला स्टेप्स व्यवस्थित समजतील. ठीक आहे, चला जाऊया आपण आता दुसऱ्या प्रश्न. दुसरा प्रश्न आपल्याला काय दिलाय बघा, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीची असलेले गुणोत्तर काढा. आता पहिल्या गणितासारखाच हा दुसरा प्रश्न आहे, फक्त यात चेंजेस काय आहेत तर यामध्ये एकक दिलेलं आहे. जर तुम्हाला गुणोत्तर प्रमाण काढायचं असेल तर जे दोन्ही एकक आहेत ते एकाच ह्याच्यात पाहिजेत. जसं की बघा तुम्हाला लिटर आणि मिलीलिटर दिलं असेल तर तुम्हाला दोन्ही जे प्रमाण आहेत ते एकाच, म्हणजे एकतर लिटरमध्ये करून घ्यायचे किंवा मग एकतर मिलीलिटरमध्ये कन्व्हर्जन्स करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीने आता सोडवत जाऊया, म्हणजे तुम्हाला हा प्रश्न काय होईल समजत जाईल. आता या ठिकाणी पहिलं एकक जर बघितलं तर इथं पण मनी दिलेले आहेत, इथं पण मनी दिलेले आहेत आणि गुणोत्तर कशाचं सांगितलंय बघा, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीचे असलेले गुणोत्तर काढायचे आपल्याला, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे आपले पंचवीस मनी छेद काय असणार आहेत आपले चाळीस मणी असणार आहेत, बरोबर आहे. आता पंचवीस छेद चाळीस या नंबरला म्हणजे या संख्यांना दोन्ही कोणत्या संख्येने भाग जातो तर पाचने जातो, म्हणून इथं कशाने भाग घालवणार आहे आपण पाचने. म्हणजेच काय आले पाचा पाचा पंचवीस आणि पंचा आठे चाळीस, म्हणजेच काय आले गुणोत्तर याचे पाच छेद. त्याच पद्धतीने आता दुसरं गणित बघितलं तर यामध्ये बघा रुपये आणि रुपये दिले, म्हणजे पैसे आणि रुपये असं आहे का नाही, रुपये आणि रुपयेच आहे, त्याच्यामुळे आपण डायरेक्टली तिथं काय करू शकतो सोडवू शकतो. म्हणजेच या ठिकाणी चाळीस छेद एकशे वीस. आता बघा ज्यावेळेला शून्य येतात त्यावेळेला तुम्ही काय करू शकता तर एक शून्य घालवू शकता डायरेक्टली. कसं तर छेदात आणि अंशात त्याला भाग जातो, किंवा काय करायचंय तुम्हाला या ठिकाणी एक शून्य आहे तर याला दहानी भाग घालवा, म्हणजे दहानी भाग घालवला तर इथं काय राहिले बघा चार छेद बारा राहिले, बरोबर आहे. म्हणजे ही सोपी पद्धत आहे तुम्हाला. किंवा डायरेक्ट मेथड मध्ये काय असतं तर जर समजा चाळीस छेद एकशे वीस आहे तर शून्याला शून्य जातं, राहिलं काय आपले तर चार छेद बारा. पण तुम्हाला काय करायचंय तर स्टेप्स वाईज जायचंय, त्यामुळे आपण काय केलं दहा आणि दोन्ही संख्येला काय घेतला भाग घालवलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे आता बघा राहिले काय चार छेद बारा. आता चार छेद बारा कोणत्या संख्येच्या टेबल म्हणजे पाड्यात येतात तर चारच्या पाड्यात येतात, म्हणून चारनी भाग घालवला, चार एके चार, चार त्रिक बारा, म्हणजे याचं जे प्रमाण आहे ते काय असणार आहे आपलं एक छेद तीन असणार आहे गुणोत्तर. ओके, आता या ठिकाणी बघा आपल्याला पंधरा मिनिटे आणि एक तास असं दिलेलं आहे, म्हणजे इथलं एकक आहे मिनिटे आणि इथलं काय आहे तास आहे. आता एक तास मध्ये किती मिनिटे असतात तर साठ मिनिटे असतात, बरोबर आहे. म्हणजे आता आपण काय करणार आहे हे पंधरा मिनिटे तसंच लिहिले, ठीक आहे. पण एक तास बरोबर किती असतो आपला तर साठ मिनिटे असतात, बरोबर आहे. त्यामुळे इथं काय होईल बघा आपलं पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येचे म्हणजे झाले पंधरा भागिले साठ, कारण एक तास लिहिणार आहे का आपण नाही लिहिणार आहे, त्याच्या जागी आपण काय करणार आहे साठ मिनिटे लिहिणार आहे, बरोबर आहे. आता पंधरा आणि साठ हे कोणत्या पाड्यात येतात पंधरा एके पंधरा आणि पंधरा चौक साठ, म्हणजे या दोन्ही संख्येंना काय होतं तर पंधरानी भाग जातो म्हणून पंधरा घेतले आपण, बरोबर आहे. म्हणजे इथं आले बघा पंधरा एके पंधरा म्हणजे एक आले आणि पंधरा चौक साठ म्हणजे चार आले, म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे गुणोत्तर असणार आहे ते काय असणार आहे एक छेद चार असणार आहे. पुढचं या ठिकाणी बघा लिटर आणि या लिटर इथं पण काय दिलेलं आहे एक लिटर दिलेलं आहे, त्यामुळे यामध्ये काय बदल करायचे का आपल्याला नाही करायचे, म्हणजे इथं आले तीस छेद चोवीस. आता तीस छेद चोवीस जर घेतलं तर या दोन्ही संख्येला भाग जाणारी जी संख्या आहे ती कुठली असणार आहे सहा, बरोबर आहे. साई चौक चोवीस, साई पंचे तीस, म्हणजे इथं आले पाच आणि इथं आले चार, म्हणजे पाच छेद चार हे काय असणार आहे त्याचं उत्तर असणार. आता पाचवा प्रश्न बघा यातला नव्याण्णव किलोग्रॅम आणि चव्वेचाळीस हजार ग्रॅम, इथं किलोग्रॅम आहे इथं ग्रॅम आहे. आता एक किलोग्रॅम is equals to किती असतं एक किलोग्रॅम बरोबर किती असतं तर एक हजार ग्रॅम असतं, बरोबर आहे. पण आपल्याला इथं देताना किती दिलेलं आहे नव्याण्णव किलोग्रॅम दिलेले आहे. आता नव्याण्णव किलोग्रॅम गुणिले एक हजार म्हणजेच किती झाले, नव्याण्णव हजार ग्रॅम झाले. का केलं तर हे जे आहे दुसरं युनिट आहे ते आपल्याला ग्रॅम मध्ये दिलं होतं म्हणून. आता पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येचे गुणोत्तर म्हणून नव्याण्णव हजार भागिले चव्वेचाळीस हजार. आता या ठिकाणी बघा एक दोन तीन एक दोन तीन शून्य आहेत, त्यामुळे आपण इथं या पद्धतीनेही करू शकतो. नव्याण्णव हजार भागिले चव्वेचाळीस हजार आणि ह्याला आपण भाग घालवला, आपण किती शून्य आहेत, एक दोन तीन एक दोन तीन, म्हणजे राहिलेली संख्या काय आली नव्याण्णव भागिले चव्वेचाळीस. आता नव्याण्णव आणि चव्वेचाळीस कोणत्या पाड्यात आहे तर अकराच्या आहे, म्हणून परत याला काय करणार आहे आपण अकरानी भाग घालवला, म्हणजेच काय आले अकरा नव्वे अकरा चोक, म्हणजे नऊशे चार हे काय असणार आहे याचं गुणोत्तर असणार आहे. पुढचं आता इथं पण बघा लिटर आणि मिलीलिटर आहे, म्हणजेच एक लिटर बरोबर किती असतं आपलं तर एक हजार मिलीलिटर असं असतं, बरोबर आहे. म्हणून काय आलं इथं तर एक हजार छेद दोनशे पन्नास. आता परत एकदा बघा एक एक शून्य आहे, त्यामुळे इथं काय केलं आपण दहा, म्हणजे जेवढे शून्य आहेत तेवढे हे करायचे, खाली पण एक शून्य वरती पण एक शून्य, म्हणून एक एक शून्यानं भाग घालवला तर या ठिकाणी काय राहिले शंभर भागिले पंचवीस. आता पंचवीस आणि शंभर कशाच्या पाड्यात आहेत तर पंचवीसच्या पण पाड्यात आहेत, पंचवीस चौक शंभर, बरोबर आहे. म्हणून डायरेक्टली याला आपण काय करू शकतो पंचवीसनी भाग घालवू शकतो, पंचवीस चौक पंचवीस एकी पंचवीस म्हणजे चारास एक, हे काय असणार आहे याचं गुणोत्तर असणार आहे. हा होता आपला सहावा प्रश्न. दुसऱ्यातला सातवा प्रश्न बघूया आपण. इथे बघा साठ पैसे आणि एक रुपया दिलेले आहे. आता इथं एकक परत वेगळे दिलेले आहेत, तिथं पैसे दिलेले आहेत, तिथं रुपया दिलेले आहेत. आता बघा हे साठ पैसे तर तसेच राहणार आहेत आपले, बरोबर आहे. एक रुपया म्हणजे किती असतं बघा तर शंभर पैसे असतात, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी काय झाले साठ भागिले शंभर करणार आहे, त्यामुळे इथं काय करणार आहे पहिल्यांदा तर आपण तर दहानी भाग घालवणार आहे. दहानी भाग घालवला, इथं बघा एक शून्य एक शून्य एक शून्य एक शून्य म्हणजे किती राहिले सहाशे दहा, त्यातली एक शून्य कॅन्सल झाली, राहिले फक्त सहाशे दहा. आता सहाशे दहा हे कोणत्या पाड्यात आहे तर दोनच्या आहे, म्हणजे बे त्रिक सहा आणि बे पंचे दहा म्हणजे तीनशे पाच हे काय असणार आहे याचं गुणोत्तर असणार आहे. ठीक आहे. आता बघा आठवं, यामध्ये ग्रॅम आणि इथं किलोग्रॅम दिले, बरोबर आहे. आता ग्रॅमचं तर ते तसंच राहणार आहे, एक किलोग्रॅम म्हणजेच किती असतात आपले तर एक हजार ग्रॅम असतात, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं अर्धा किलोग्रॅम किती असणार आहेत मग तर हजाराच्या निम्मे, हजाराच्या निम्मे म्हणजेच किती झाले पाचशे ग्रॅम झाले, बरोबर आहे. आता ते लिहिताना कसं लिहिणार आहे, पहिले गुणोत्तर काय आहे आपले तर सातशे पन्नास भागिले दुसरं गुणोत्तर काय आहे आपले तर पाचशे, म्हणजे त्याला परत एकदा काय केलं आपण तर दहानी भाग घालवला तर यामध्ये राहिले काय आपले पंच्याहत्तर भागिले पन्नास. आता परत एकदा बघा पंच्याहत्तर आणि पन्नास कोणत्या पाड्यात येतात तर पंचवीसच्या पाड्यात येतात, पंचवीस त्रिक आणि पंचवीस एके पंच सॉरी पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणून इथं आले पंचवीस.
काय आले? पंचवीस त्रिक पंचवीस दोन्ही, म्हणजे तीन छेद दोन हे काय असणार याचं गुणोत्तर असणार आहे. आणि यातला जो नववा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कला घ्यायचा आहे. जर तुम्हाला तो नाही जमला तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण तो नेक्स्ट जेव्हा लेक्चर असेल आपलं त्यावेळेला ते सॉल्व्ह करून देऊया. ठीक आहे, आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक तीन आपण बघणार आहे. प्रश्न जे शाब्दिक उदाहरण आहेत ते शक्यतो आपण बोर्डवरती लिहित नाही, डायरेक्टली आपण काय करतो पुस्तकातले वाचतो आणि मग सोडवायला घेतो. त्यामुळे तुम्ही तुमचे पुस्तकं वापरा, जेणेकरून काय होईल ज्यावेळेला मी क्वेश्चन वाचेल त्यावेळेला तुम्हीही त्यावेळेला तुमचा क्वेश्चन वाचा, त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन छान समजेल आणि उत्तर सोडवायलाही त्याची मदत होईल. ठीक आहे, बघूया तिसरा प्रश्न काय आहे, तुम्हीही वाचा. रीमाजवळ चोवीस वह्या व अठरा अठरा पुस्तके आहेत, तर वह्यांचे पुस्तकांशी असलेले गुणोत्तर काढा. ठीक आहे, म्हणजे पहिल्यांदा जे दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं. म्हणजेच काय दिलेलं आहे, रीमाजवळ वह्या किती आहेत तर चोवीस वह्या आहेत, बरोबर आहे, आणि अठरा काय आहेत पुस्तके आहेत, बरोबर आहे. पुस्तके किती दिलेले आहेत? अठरा दिलेले आहेत. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर वह्यांचे पुस्तकांशी असलेले गुणोत्तर काढायचं आहे. म्हणजे पहिलं काय असणार आहे वह्या छेद पुस्तक, बरोबर आहे. आता वह्या किती होत्या आपल्या चोवीस भागिले पुस्तकं किती आहेत अठरा, यांचे गुणोत्तर काढायचे. गुणोत्तर काढायचं म्हणजे आपण मगाशीही बघितलेलं आहे दोन प्रश्नामध्ये. आता यामध्ये बघा चोवीस आणि अठरा कशाच्या पाड्यात येतात तर सहाच्या पाड्यात येतात, म्हणून या दोन्ही संख्यांना काय केलं सहा आणि भाग घालवला, म्हणजे साइन त्रिक किती येतात साइन चौक चोवीस आणि साइन त्रिक किती आले अठरा आले, बरोबर आहे. म्हणजे चार छेद तीन. वह्या आणि पुस्तके यांचे गुणोत्तर काय असणार आहे वह्या छेद पुस्तके, काय आले गुणोत्तर चार छेद तीन, हे आपलं काय आलेलं आहे उत्तर आलेलं आहे. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि काय सांगितलेलं आहे बघा, तर मैदानामध्ये क्रिकेटचे तीस खेळाडू व खो खोचे वीस खेळाडू प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षण, ठीक आहे, काय सांगितलेलं आहे क्रिकेटचे क्रिकेटचे खेळाडू किती दिलेले आहेत या ठिकाणी तीस दिलेले आहेत, बरोबर आहे. खो खोचे खेळाडू किती दिलेले आहेत तर वीस दिलेले आहेत. आणि पुढे काय सांगितलेलं आहे तर क्रिकेटच्या खेळाडूंचे एकूण खेळाडूंशी गुणोत्तर लिहा. आता एकूण किती असणार आहेत तर काय करायला लागेल आपल्याला एकूण खेळाडू काढायला लागेल, बरोबर. एकूण खेळाडू या दोघांची बेरीज म्हणजेच काय असणार आहेत आपले एकूण खेळाडू. प्रश्न काय विचारलाय बघा त्यांनी, तर क्रिकेटच्या खेळाडूंचे एकूण खेळाडूंशी गुणोत्तर लिहा, म्हणजेच काय करायचं देअरफॉर क्रिकेटचे खेळाडू भागिले काय असणार इथं, तर एकूण खेळाडू. आता क्रिकेटचे खेळाडू किती आहेत बघा, तीस भागिले एकूण खेळाडू किती झाले आपले पन्नास, म्हणजे याला भाग कशाने जातो, दहा न जातो, म्हणून दहा न भाग घालवला, दहा त्रिक तीस, दहा पाचशे पन्नास, म्हणजे किती आले आपले तीनशे पाच हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. म्हणजे क्रिकेटचे खेळाडू भागिले एकूण खेळाडूंचं जे गुणोत्तर असणार आहे ते काय असणार आहे तीनास पाच असणार आहे. पाचवा प्रश्न बघतोय आणि पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेले बघा, स्नेहलकडे ऐंशी सेमी लांबीची लाल रिबीन आहे, म्हणजेच काय झाली लाल रिबीन किती सेमीची आहे ऐंशी सेमी. पुढं काय सांगितलंय बघा त्यांनी, तर दोन पॉईंट वीस मीटर लांबीची निळी रिबीन आहे. निळी रिबीन किती आहे, किती आहे बघा इथं, तर दोन पॉईंट वीस मीटरची. ठीक आहे, आता एक मीटर बरोबर किती असतं आपलं, तर शंभर सेमी असतं, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी दोन पॉईंट वीस गुणिले शंभर केले तर या ठिकाणी काय येणार आहे दोनशे वीस सेमीची काय झाली आपली निळी रिबीन झाली, बरोबर आहे. तर काय काढायला सांगितलेलं आहे आपल्याला, तर लाल रिबीनचे लांबीचे निळ्या रिबीनच्या लांबीशी गुणोत्तर काढा. म्हणजे काय येणार बघा, देअरफोर लाल काय सांगितले रिबीन भागिले काय असणार आहे आपली निळी रिबीन असणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा लाल रिबीन, लाल रिबीनची लांबी किती होती ऐंशी सेमी होती आणि ही जी आहे त्याची किती होती दोनशे वीस होती. आता पहिल्यांदा आपण काय करणार याला दहानी भाग घालवणार, का तर एक एक शून्य होता म्हणून दहानी भाग घालवला तर आले किती बघा आठशे बावीस आले, बरोबर आहे. आता अशी संख्या बघा ज्यांनी तुम्हाला आठला आणि बावीसला दोघांना भाग जातोय, तर पहिल्यांदा आपण दोन भाग घालू, दोन्ही भाग घालवला तर बे चोक बे के बे आणि बे के बे म्हणजे किती आले चारशे अकरा. हे काय असणार आहे लाल रिबिनीचे निळ्या रिबिनीचे असलेले गुणोत्तर असणार आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न काय दिलाय तो वाचूया पहिल्यांदा आपण. शुभमचे आजचे वय, पहिल्यांदा काय दिले बघा आपल्याला, तर शुभमचे आजचे वय किती वर्ष दिलेले या ठिकाणी, तर बारा वर्षे दिलेले, बरोबर आहे. पुढे काय सांगितलंय बघा, शुभमच्या वडिलांचे आजचे वय, शुभमच्या वडिलांचे वय किती दिलेलं आहे त्यांनी, तर बेचाळीस वर्ष दिलेले, बरोबर आहे. पुढे काय सांगितलेलं आहे, शुभमची आई त्याच्या वडिलांपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे, म्हणजे आईचं वयही दिलेलं आहे.
आईचे वय. पण काय सांगितलंय बघा त्यांनी, तर वडिलांच्या वयापेक्षा आईचं वय किती वर्षांनी लहान आहे? सहा वर्षांनी लहान आहे. म्हणजे बेचाळीस मधून आपल्याला काय करावं लागतील? सहा वजा करून घ्यावे लागतील. म्हणजे तिथे राहिले सहा आजच्याला एक तीन, छत्तीस वर्ष. म्हणजे आईचं वय हे किती झालं आपलं? छत्तीस वर्ष झालेलं आहे. ठीक आहे, तर खालील गुणोत्तरे काढा. आता आपल्याला त्यातले मेन म्हणजे सब प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायचे आहेत. आता त्यातला पहिला प्रश्न बघूया, शुभमच्या आजच्या वयाचे, म्हणजेच काय दिलेलं आहे इथं तुम्हाला, शुभमचं ठीक आहे वय भागिले काय सांगितलेलं आहे, तर आईच्या आजच्या वयाशी गुणोत्तर, आईचे वय. तर काय आहे बघा, शुभमचं वय किती होतं? बारा, आईचं किती आहे तर छत्तीस. आता दोन्ही कोणत्या संख्येच्या म्हणजे पाड्यात येतात तर बाराच्या येतात, म्हणून या संख्येला आपण काय करणार आहे तर बारानी भाग घालवणार आहे. म्हणजेच काय आले बघा, बारा एके बारा आणि बारा त्रिक छत्तीस, म्हणजेच शुभमचे त्याच्या आईशी जे वयाचं गुणोत्तर आहे ते काय असणार आहे, एकास तीन असणार आहे. म्हणून इथे लिहू शकता तुम्ही, शुभमचे त्याच्या आईच्या वयाशी असलेले गुणोत्तर बरोबर एकास तीन असणार आहे. बरोबर आहे. आता पुढं दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न त्यांनी काय विचारलंय बघा, शुभमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलांच्या आजच्या वयाशी असणारे गुणोत्तर, म्हणजे काय असणार आहे, आईचे वय आणि वडिलांचे वय. बरोबर आहे. आईचं वय काय असतं आपलं तर छत्तीस आहे, बरोबर आहे, आणि वडिलांचं काय आहे आपलं बेचाळीस आहे, बरोबर आहे. आता छत्तीस आणि बेचाळीस कशाच्या टेबलमध्ये येतात तर सहाच्या टेबलमध्ये येतात, बरोबर आहे, म्हणजे सहाच्या पाड्यात येतात, म्हणून सहानी याला काय केलं भागलं, म्हणजेच काय आलंय साई साई छत्तीस, साई सत्ते बेचाळीस, म्हणून आईचे आजचे वयाचे व वडिलांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर हे काय असणार आहे, सहा सात आहे. त्याला इथं आपण दोन डॉट देतो, बरोबर आहे. हे आपला होता दुसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न काय सांगितलेला आहे, जेव्हा शुभमचे वय दहा वर्ष होते तेव्हा शुभमच्या वयाचे त्याच्या आईच्या त्यावेळच्या वयाची गुणोत्तर काय असणार आहे. म्हणजेच बघा तिसरा प्रश्न यातला, शुभमचे वय काय होते? दहा वर्षे, बरोबर आहे. देताना वय वर्ष किती आहेत बघा इथं, बेचाळीस, बारा आहेत, बरोबर आहे. बारा म्हणजेच काय झालं, दोन वर्षांनी कमी झाला, म्हणजे आईचं वय पण आपल्याला काय करायला लागेल, दोन वर्षांनी कमी करायला लागेल. म्हणून आईचे वय काय असणार आहे आपले, छत्तीस वजा दोन, म्हणून इथं किती आले आपले, तर चौतीस वर्षे आले. म्हणून गुणोत्तर काय दिलेलं आहे, शुभमचे वय भागिले आईचे वय. हे सांगितले का बघा आपल्याला प्रश्नामध्ये, शुभमच्या वयाचे त्याच्या आईच्या त्या वेळच्या वयाशी गुणोत्तर, म्हणजे शुभमचे वयाचे आईचे वय हे किती होतं, दहा वर्ष होतं, म्हणजे शुभमचं दहा वर्ष असताना आईचं वय किती होतं आपलं, चौतीस वर्ष होतं, बरोबर आहे. याला आपण आता दोन्ही भाग घालू, म्हणजे इथं आले बे पंचे दहा, बे के बे, बे साती चौदा, म्हणजे पाचशे सतरा हे काय होणार असणार आहे त्यावेळचे वय काय असणार आहे त्यांचं, तर गुणोत्तर पाचा सतरा हे काय असणार आहे त्याचं गुणोत्तर असणार आहे. मग ते इथं तुम्ही खाली लिहा, त्यावेळचे शुभमचे वय व त्याच्या आईच्या वयाचे गुणोत्तर हे पाचा सतरा असणार आहे. ठीक आहे, सरावसंच अठ्ठावीस या ठिकाणी आपला संपलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.